नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आपण मागच्या अंदाजात सांगितलं होतं की राज्यामध्ये सात तारखेपासून पूर्व विदर्भाकडून पाऊस येणार आहे, आठला मराठवाड्याकडे जाणार आहे म्हणून हा अंदाज सांगितला होता. आणि तसाच पाऊस पडला का, सातला पडला पूर्व विदर्भात, आठला पश्चिम विदर्भात आणि आज नऊला पडणार आहे मराठवाड्याकडं. तर आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात पावसाचा मुक्काम वाढला, म्हणजे राज्यात आता म्हणजे आज आहे नऊ मे पासून ते सोळा मे पर्यंत राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर आज आज मराठवाड्यात आणि पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात पाऊस पडणार आहे, पण उद्या दहा मे पासून राज्यात मध्ये सगळीकडे पावसाला सुरुवात होणार आहे. दहा मे, अकरा मे, बारा, तेरा, चौदा, पंधरा मे पर्यंत राज्यात चांगला पाऊस पडणार आहे. सांगायचं झालं तर राज्यात म्हणजे आपण एक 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 भागातून सुरुवात करू, म्हणजे नऊ मे ते चौदा मेच्या पंधरा मेच्या दरम्यान जवळपास म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रात खूप पाऊस पडणार आहे, तिकडे ऊसाचं पाणी वाटणार आहे, म्हणून त्या शेतकऱ्यांना काळजी हळदीची आणि कांद्याची काळजी घ्यावी. त्याच्यानंतर कोकणपट्टीत देखील चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून त्या शेतकऱ्यांना आंब्याची काळजी घ्यायची. त्याच्यानंतर तो पाऊस.